नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील ताज्या घडामोडीसाठी गर्व महाराष्ट्राचा न्यूज चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्याला याच चॅनलवरती पाहायला मिळेल.
की एवढ्या बहुमताचा आकडा पार करणाऱ्या सरकारला आपल्या राज्यामध्ये जे वातावरण आपल्याला दिसायला पाहिजे, जो उत्साह, जो सणासारखा दिसायला पाहिजे, अजिबात कुठेच दिसत नाही. महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरल्यासारखं वातावरण आहे. म्हणजे हा मॅन्डेट कोणी दिला? हा खऱ्या अर्थानं जनतेचा असता तर जनतेमध्ये हा उत्साह असता, परंतु दिसत नाही. याचा अर्थ आहे की कुठे ना कुठेतरी दाल में कुछ काला है असं म्हणायला किंवा दाळच काळी असं म्हणायला तिथे संशयाला पूर्णतः तिकडे स्कोप आहे. अशा स्थितीमध्ये मारकडवाडीमध्ये ज्या लोकांनी एक ही जर निवडणूक स्वच्छपणे, पारदर्शकपणे आणि लोकांनी दिलेला जो मतदान आहे त्याप्रमाणे जर हे सरकार आलं असतं तर मारकडवाडीमध्ये जो काही विषय गावकऱ्यांनी घेतलेला आहे त्याला विरोध करायचं काही कारण नव्हतं. पण त्याला विरोध करायचं म्हणजेच की आपलं पितळ उघडं पडू नये, कदाचित हा संशय यामधून निर्माण होऊ शकतो. आणि हे सगळं आपण बघत असताना तिथे जो काही प्रकार सुरू आहे, धरपकड सुरू आहे, लाठीमार झालेला आहे, लोकांना मापकोलमधून परावृत्त करायचं काम सुरू झालेलं आहे. अरे मापकोल घेण्याचा अधिकार आहे गावकऱ्यांनी ठरवल्यानंतर. 80% मतदान तिथे मिळालं, गाव अख्खा गाव विरोधात आहे, तर विरोधकां किंवा तो तिथे आता निवडून आलेल्या आमदारांनी संशय व्यक्त केला आहे. म्हणजे हरलेल्या आमदारांनी नाही, निवडून आलेल्या आमदारांनी तिकडे मागणी केलेली आहे, त्यांनी समर्थन दिलेलं आहे. अशा वेळेस हे घाबरत आहेत, याचाच अर्थ कुठे ना कुठेतरी लोकशाही संपवण्यासाठी, लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम हे सुरू झालेलं आहे. म्हणून आज आम्ही सर्व सर्व आणि निवडणूक आयोगाने सुद्धा यामध्ये खरं तर पारदर्शकता ठेवली नाही, या संदर्भात अनेकांचा संशय आहे. या सगळ्यांच्या संदर्भात आज आम्ही महाविकास आघाडी आजच्या दिवस शपथ घेणार नाही. मारकडवाडीच्या गावकऱ्यांनी घेतलेल्या निर्णयाला पाठिंबा आणि या सरकार हे जे काही पाऊल सरकारने उचलले त्याला निषेध, यासाठी आज आम्ही बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला किंवा आम्ही आज बहिष्कार घालू आणि शपथ घेणार नाही असा निर्णय महाविकास आघाडीने घेतलेला आहे.
हिंदी में बता दीजिए, हिंदी में बताइए प्लीज, आज क्यों आपने बहिष्कार किया है?
एक मिनिट. मी थोडं मराठीत पहिले सांगतो की मताचा अधिकार हा लोकशाहीतला सगळ्यात महत्त्वाचा व्यक्ती स्वातंत्र्यातला भाग आहे. पण आता निवडणूक आयोगाच्याच माध्यमातून मशीन हॅक करतात की आपण जे 76 लाख मतं या अंधारात त्यांनी मारून घेतली, या सगळ्या मागं मोठं गुपित आहे. दाल में काला आणि डाळच काळी आहे. आणि मताचा अधिकार जेव्हा गायब होतो तर आपण पाहिलं असेल की दिल्लीच्या सीमेवर पोलिसांनी शेतकऱ्यावर कशी लाठीमार केलेला आहे, अश्रुधुराच्या कांड्या कशा सोडलेल्या आहेत, बेरोजगार पोरांवर कशा लाठीमार चाललेला आहे. एकीकडे भारतात आपण लाल बहादूर शास्त्रींनी जय जवान जय किसानचा नारा दिला, पण आज मोदी सरकारमध्ये जवानांनाही मारलं जाते आणि शेतकऱ्यांनाही मारलं जाते, अशी परिस्थिती आपण पाहतोय. जिथं मताचा अधिकारच संपुष्टात आला तिथं लोकांना गुलामगिरीसारखं वागवलं जातं. हे चित्र आज आपण राज्यात आणि देशात मध्ये पाहतोय. मार्कंडवाडीचाच एक उदाहरण नाही तर महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये हे सरकार कसं आलंय आणि कसं एवढा मोठा चमत्कार झाला आणि एवढी मोठी लोकप्रियता कुठून यांच्याजवळ आली हे कळायलाच कारण नाही. आणि म्हणून मार्कंडवाडीने जे सुरू केलं ते महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातली गोष्ट सुरू केली आणि महाराष्ट्रातल्या जनतेलाही वाटतं की आम्ही आमच्या गावामध्ये आता मागफोल केलं पाहिजे आणि गावागावामध्ये या पद्धतीचा उठाव लोकांमध्ये झालेला आहे. आदित्य आणि जितेंद्र आव्हाड साहेबांनी जे सांगितलं त्याप्रमाणे आम्ही निवडून आले लोक आहोत, पण आल्यानंतरही सुद्धा जनभावना ज्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या आहेत त्या माध्यमातून आम्ही आज ओथ घ्यायची नाही, घ्यायची की नाही घ्यायची त्याचाही निर्णय आपण अजून आम्ही घेतलेला नाही. पुढच्या उद्या आज आता आम्ही इथून उद्धव ठाकरे साहेबांकडे जातो, तिथं आम्ही चर्चा करणार आणि शरद पवार साहेबांशी बोलणार, राहुलजींशी पण आम्ही बोलणार आणि या माध्यमातून आम्ही निर्णय करायचा आम्ही ठरवलेला आहे. महाराष्ट्रातलं हे सरकार जनतेतलं नाही, जनतेतलं राहिलं असतं तर राज्याभिषेकासारखा सोहळा करून करोडो रुपये, अरबो रुपये जनतेचे खर्च केले नसते आझाद मैदानावर. हे सरकार आपली खुशी आपण व्यक्त करते असं चित्र आपण पाहतोय. एकीकडे शेतकऱ्यांच्या आत्महत्या चाललेल्या आहेत, पण इथं तरुण आत्महत्या करते आहेत. 773 शेतकऱ्यांनी नागपूरच्या भागामध्ये आत्महत्या केल्या आणि राज्याभिषेकासारखा सोहळा शपथविधीचा या महाराष्ट्रामध्ये होत असतील आणि लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही या सभागृहात येत असताना या सरकारचं कौतुक करायसाठी आम्ही आलेलो नाही, जनतेचा आवाज घेऊन आम्ही आलो आणि आता ज्या जनभावना आहेत त्या जनभावनेचा आधार घेऊन आम्ही आज शपथविधी न घेण्याचा निर्णय आम्ही घेतला. घ्यायचा की नाही घ्यायचा तोही निर्णय आम्ही अजून ठरवलेला नाही. त्यामुळे या सगळ्यांवर वरिष्ठांशी चर्चा करून आम्ही नंतर निर्णय करू, अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतलेली आहे. महाराष्ट्र में जो विधानसभा के जो चुनाव हुए, चुनाव के बाद महाराष्ट्र में जो स्थिति बनी हुई है कि जनता को नहीं लग रहा कि सरकार हमारे वोटों से आई है और इससे लोग जनभावना जो है, जो मार्कंडवाड़ी में जो शुरू हुई, वो पूरे महाराष्ट्र की भावना है. और आज मॉक पोलिंग को भी अगर चुनाव आयोग विरोध करती है, सरकार विरोध करती है, तो उसके पीछे का कारण ही है कि ये सरकार गड़बड़ी से आई हुई है, लोगों के वोटों को चुरा के आई है, ये साबित करती है. सरकार ने भूमिका लेना चाहिए, सरकार ने भावना ये भूमिका लेना चाहिए कि हाँ, मॉक पोलिंग हो रही है ना, तो होने दो गांव में मॉक पोलिंग, समझने दो एक बार क्या हुआ. ये सरकार का काम था, लेकिन सरकार पुलिस के माध्यम से उनके बूथ कैप्चरिंग कर रही है. जब रेगुलर चुनाव में चुनाव से बूथ कैप्चरिंग किया जा रहा है और इसलिए आज हमने विधानसभा की वो जो रहती है एमएलए, नए एमएलए की, वो नहीं लेने का हम लोगों ने निर्णय किया है. हम लोग उसके ऊपर आज उसका बहिष्कार किया है और ये भूमिका हम जनता की भावनाओं को रख के कर रहे हैं.
नाना भाऊ, राहुल जी कभी आने वाले?
देवेंद्र फडणवीस जी का एक बयान आया है, उन्होंने कहा है कि लोकसभा चुनाव में इसलिए कांग्रेस पार्टी जीती क्योंकि फॉरेन फंडिंग हुई थी, अराजक एनजीओ उनके साथ थे और इसकी जांच अब वो सरकार आने के बाद करेंगे.
बिल्कुल करना चाहिए, उनको किसने रोका है? बिल्कुल करना चाहिए. केंद्र की सरकार उनकी है, राज्य की सरकार है, बिल्कुल करना चाहिए. लेकिन हमारा जवाब देना चाहिए कि नांदेड़ में हमारे लोकसभा के उम्मीदवार को जितने वोट मिलते हैं तो विधानसभा के उम्मीदवार को 40,000 से नीचे क्यों जाते हैं हमारे उम्मीदवार, उसका भी जवाब उनको देना पड़ेगा और उसकी भी जांच लगाना चाहिए. वो भी हमारी मांग है. जांच करना है तो लोकतांत्रिक व्यवस्था में जो जो अधिकार है सरकार को उसका करना चाहिए, लेकिन जनभावना जो है कि मेरा वोट चुराया जा रहा है, ये भावना जो लोगों के बीच में है उसके बारे में भी जांच राज्य के मुख्यमंत्री ने करना चाहिए, हमारी मांग है.
राहुल जी कभी आने वाले लॉन्ग मार्च के बारे में क्या योजना है?
वो देंगे, हम लोग प्रोग्राम देंगे, बात चल रही है, सब प्रोग्राम भेज दिया है.
की एवढ्या बहुमताचा आकडा पार करणाऱ्या सरकारला आपल्या राज्यामध्ये जे वातावरण आपल्याला दिसायला पाहिजे, जो उत्साह, जो सणासारखा दिसायला पाहिजे, अजिबात कुठेच दिसत नाही. महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरल्यासारखं वातावरण आहे. म्हणजे हा मॅन्डेट कोणी दिला? हा खऱ्या अर्थानं जनतेचा असता तर जनतेमध्ये हा उत्साह असता, परंतु दिसत नाही. याचा अर्थ आहे की कुठे ना कुठेतरी दाल में कुछ काला है असं म्हणायला किंवा दाळच काळी असं म्हणायला तिथे संशयाला पूर्णतः तिकडे स्कोप आहे. अशा स्थितीमध्ये मारकडवाडीमध्ये ज्या लोकांनी एक ही जर निवडणूक स्वच्छपणे, पारदर्शकपणे आणि लोकांनी दिलेला जो मतदान आहे त्याप्रमाणे जर हे सरकार आलं असतं तर मारकडवाडीमध्ये जो काही विषय गावकऱ्यांनी घेतलेला आहे त्याला विरोध करायचं काही कारण नव्हतं.
पण त्याला विरोध करायचा म्हणजेच की आपलं पितळ उघडं पडू नये, कदाचित हा संशय यामधून निर्माण होऊ शकतो. आणि हे सगळं आपण बघत असताना तिथे जो काही प्रकार सुरू आहे, धरपकड सुरू आहे, लाठीमार झालेला आहे, लोकांना मापकोलमधून परावृत्त करायचं काम सुरू झालेलं आहे. अरे मापकोल घेण्याचा अधिकार आहे गावकऱ्यांनी ठरवल्यानंतर. 80% मतदान तिथे मिळालं, गाव अख्खा गाव विरोधात आहे, तर विरोधकां किंवा तो तिथे आता निवडून आलेल्या आमदारांनी संशय व्यक्त केला आहे. म्हणजे हरलेल्या आमदारांनी नाही, निवडून आलेल्या आमदारांनी तिकडे मागणी केलेली आहे, त्यांनी समर्थन दिलेलं आहे. अशा वेळेस हे घाबरत आहेत, याचाच अर्थ कुठे ना कुठेतरी लोकशाही संपवण्यासाठी, लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम हे सुरू झालेलं आहे. म्हणून आज आम्ही सर्व आणि निवडणूक आयोगाने सुद्धा यामध्ये खरं तर पारदर्शकता ठेवली नाही, या संदर्भात अनेकांचा संशय आहे. या सगळ्यांच्या संदर्भात आज आम्ही महाविकास आघाडी आजच्या दिवस शपथ घेणार नाही. मारकडवाडीच्या गावकऱ्यांनी घेतलेल्या निर्णयाला पाठिंबा आणि या सरकार हे जे काही पाऊल सरकारने उचलले त्याला निषेध, यासाठी आज आम्ही बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला किंवा आम्ही आज बहिष्कार घालू आणि शपथ घेणार नाही असा निर्णय महाविकास आघाडीने घेतलेला आहे.
हिंदी में बता दीजिए, हिंदी में बताइए प्लीज, आज क्यों आपने बहिष्कार किया है?
एक मिनिट, मी थोडं मराठीत पहिले सांगतो की मताचा अधिकार हा लोकशाहीतला सगळ्यात महत्त्वाचा व्यक्ती स्वातंत्र्यातला भाग आहे. पण आता निवडणूक आयोगाच्याच माध्यमातून मशीन हॅक करतात की आपण जे 76 लाख मतं या अंधारात त्यांनी मारून घेतलीत, या सगळ्या मागं मोठं गुपित आहे. दाल में काला आणि डाळच काळी आहे. आणि मताचा अधिकार जेव्हा गायब होतो तर आपण पाहिलं असेल की दिल्लीच्या सीमेवर पोलिसांनी शेतकऱ्यावर कशी लाठीमार केलेला आहे, अश्रुधुराच्या कांड्या कशा सोडलेल्या आहेत, बेरोजगार पोरांवर कशा लाठीमार चाललेला आहे. एकीकडे भारतात आपण लाल बहादूर शास्त्रींनी जय जवान जय किसानचा नारा दिला, पण आज मोदी सरकारमध्ये जवानांनाही मारलं जाते आणि शेतकऱ्यांनाही मारलं जाते, अशी परिस्थिती आपण पाहतोय. जिथं मताचा अधिकारच संपुष्टात आला तिथं लोकांना गुलामगिरीसारखं वागवलं जातं. हे चित्र आज आपण राज्यात आणि देशात मध्ये पाहतोय. मारकडवाडीचाच एक उदाहरण नाही तर महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये हे सरकार कसं आलंय आणि कसं एवढा मोठा चमत्कार झाला आणि एवढी मोठी लोकप्रियता कुठून यांच्याजवळ आली हे कळायलाच कारण नाही.
अजिबात विश्वासच.
आणि म्हणून मारकडवाडीने जे सुरू केलं ते महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातली गोष्ट सुरू केली आणि महाराष्ट्रातल्या जनतेलाही वाटतं की आम्ही आमच्या गावामध्ये आता मागफोल केलं पाहिजे आणि गावागावामध्ये या पद्धतीचा उठाव लोकांमध्ये झालेला आहे.
आदित्य आणि जितेंद्र आव्हाड साहेबांनी जे सांगितलं त्याप्रमाणे आम्ही निवडून आले लोक आहोत, पण आल्यानंतरही सुद्धा जनभावना ज्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या आहेत त्या माध्यमातून आम्ही आज ओथ घ्यायची नाही, घ्यायची की नाही घ्यायची त्याचाही निर्णय आपण अजून आम्ही घेतलेला नाही. पुढच्या उद्या आज आता आम्ही इथून उद्धव ठाकरे साहेबांकडे जातो, तिथं आम्ही चर्चा करणार आणि शरद पवार साहेबांशी बोलणार, राहुलजींशी पण आम्ही बोलणार आणि या माध्यमातून आम्ही निर्णय करायचा आम्ही ठरवलेला आहे. महाराष्ट्रातलं हे सरकार जनतेतलं नाही, जनतेतलं राहिलं असतं तर राज्याभिषेकासारखा सोहळा करून करोडो रुपये, अरबो रुपये जनतेचे खर्च केले नसते आझाद मैदानावर. हे सरकार आपली खुशी आपण व्यक्त करते असं चित्र आपण पाहतोय. एकीकडे शेतकऱ्यांच्या आत्महत्या चाललेल्या आहेत, पण इथं तरुण आत्महत्या करते आहेत. 773 शेतकऱ्यांनी नागपूरच्या भागामध्ये आत्महत्या केल्या आणि राज्याभिषेकासारखा सोहळा शपथविधीचा या महाराष्ट्रामध्ये होत असतील आणि लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही या सभागृहात येत असताना या सरकारचं कौतुक करायसाठी आम्ही आलेलो नाही, जनतेचा आवाज घेऊन आम्ही आलो आणि आता ज्या जनभावना आहेत त्या जनभावनेचा आधार घेऊन आम्ही आज शपथविधी न घेण्याचा निर्णय आम्ही घेतला. घ्यायचा की नाही घ्यायचा तोही निर्णय आम्ही अजून ठरवलेला नाही. त्यामुळे या सगळ्यांवर वरिष्ठांशी चर्चा करून आम्ही नंतर निर्णय करू अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतलेली आहे. महाराष्ट्र में जो विधानसभा के जो चुनाव हुए, चुनाव के बाद महाराष्ट्र में जो स्थिति बनी हुई है कि जनता को नहीं लग रहा है कि सरकार हमारे वोटों से आई है और इससे लोग जनभावना जो है, जो मारकंडवाड़ी में जो शुरू हुई वो पूरे महाराष्ट्र की भावना है. और आज मॉक पोलिंग को भी अगर चुनाव आयोग विरोध करती है, सरकार विरोध करती है, तो उसके पीछे का कारण ही है कि ये सरकार गड़बड़ी से आई हुई है, लोगों के वोटों को चुरा के आई है, ये साबित करती है. सरकार ने भूमिका लेना चाहिए, सरकार ने भावना ये भूमिका लेना चाहिए कि हाँ मॉक पोलिंग हो रही है ना, तो होने दो गांव में मॉक पोलिंग, समझने दो एक बार क्या हुआ. ये सरकार का काम था, लेकिन सरकार पुलिस के माध्यम से उनके बूथ कैप्चरिंग कर रही है. जब रेगुलर चुनाव में चुनाव से बूथ कैप्चरिंग किया जा रहा है और इसलिए आज हमने विधानसभा की वो जो रहती है एमएलए, नए एमएलए की, वो नहीं लेने का हम लोगों ने निर्णय किया है. हम लोग उसके ऊपर आज उसका बहिष्कार किया है और ये भूमिका हम जनता की भावनाओं को रख के कर रहे हैं।
देवेंद्र फडणवीस जी का एक बयान आया है, उन्होंने कहा है कि लोकसभा चुनाव में इसलिए कांग्रेस पार्टी जीती क्योंकि फॉरेन फंडिंग हुई थी, अराजक एनजीओज उनके साथ थे और इसकी जांच अब वो सरकार आने के बाद करेंगे।
बिल्कुल करना चाहिए, उनको किसने रोका है? बिल्कुल करना चाहिए। केंद्र की सरकार उनकी है, राज्य की सरकार है, बिल्कुल करना चाहिए। लेकिन हमारा जवाब देना चाहिए कि नांदेड़ में हमारे लोकसभा के उम्मीदवार को जितने वोट मिलते हैं तो विधानसभा के उम्मीदवार को 40,000 से नीचे क्यों जाते हैं हमारे उम्मीदवार, उसका भी जवाब उनको देना पड़ेगा और उसकी भी जांच लगाना चाहिए। वो भी हमारी मांग है। जांच करना है तो लोकतांत्रिक व्यवस्था में जो जो अधिकार है सरकार को उसका करना चाहिए, लेकिन जनभावना जो है कि मेरा वोट चुराया जा रहा है, ये भावना जो लोगों के बीच में है उसके बारे में भी जांच राज्य के मुख्यमंत्री ने करना चाहिए, हमारी मांग है।
राहुल जी, कभी आने वाले लॉन्ग मार्च के बारे में क्या
वो देंगे, हम लोग प्रोग्राम देंगे, बात चल रही है, सब प्रोग्राम भेज दिया है।
की एवढ्या बहुमताचा आकडा पार करणाऱ्या सरकारला आपल्या राज्यामध्ये जे वातावरण आपल्याला दिसायला पाहिजे, जो उत्साह, जो सणासारखा दिसायला पाहिजे, अजिबात कुठेच दिसत नाही. महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरल्यासारखं वातावरण आहे. म्हणजे हा मॅन्डेट कोणी दिला? हा खऱ्या अर्थानं जनतेचा असता तर जनतेमध्ये हा उत्साह असता, परंतु दिसत नाही. याचा अर्थ आहे की कुठे ना कुठेतरी दाल में कुछ काला है असं म्हणायला किंवा दाळच काळी असं म्हणायला तिथे संशयाला पूर्णतः तिकडे स्कोप आहे. अशा स्थितीमध्ये मारकडवाडीमध्ये ज्या लोकांनी एक ही जर निवडणूक स्वच्छपणे, पारदर्शकपणे आणि लोकांनी दिलेला जो मतदान आहे त्याप्रमाणे जर हे सरकार आलं असतं तर मारकडवाडीमध्ये जो काही विषय गावकऱ्यांनी घेतलेला आहे त्याला विरोध करायचं काही कारण नव्हतं. पण त्याला विरोध करायचं म्हणजेच की आपलं पितळ उघडं पडू नये, कदाचित हा संशय यामधून निर्माण होऊ शकतो. आणि हे सगळं आपण बघत असताना तिथे जो काही प्रकार सुरू आहे, धरपकड सुरू आहे, लाठीमार झालेला आहे, लोकांना मापकोलमधून परावृत्त करायचं काम सुरू झालेलं आहे. अरे मापकोल घेण्याचा अधिकार आहे गावकऱ्यांनी ठरवल्यानंतर. 80% मतदान तिथे मिळालं, गाव अख्खा गाव विरोधात आहे, तर विरोधकां किंवा तो तिथे आता निवडून आलेल्या आमदारांनी संशय व्यक्त केला आहे. म्हणजे हरलेल्या आमदारांनी नाही, निवडून आलेल्या आमदारांनी तिकडे मागणी केलेली आहे, त्यांनी समर्थन दिलेलं आहे. अशा वेळेस हे घाबरत आहेत, याचाच अर्थ कुठे ना कुठेतरी लोकशाही संपवण्यासाठी, लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम हे सुरू झालेलं आहे. म्हणून आज आम्ही सर्व आणि निवडणूक आयोगाने सुद्धा यामध्ये खरं तर पारदर्शकता ठेवली नाही, या संदर्भात अनेकांचा संशय आहे. या सगळ्यांच्या संदर्भात आज आम्ही महाविकास आघाडी आजच्या दिवस शपथ घेणार नाही. मारकडवाडीच्या गावकऱ्यांनी घेतलेल्या निर्णयाला पाठिंबा आणि या सरकार हे जे काही पाऊल सरकारने उचलले त्याला निषेध, यासाठी आज आम्ही बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला किंवा आम्ही आज बहिष्कार घालू आणि शपथ घेणार नाही असा निर्णय महाविकास आघाडीने घेतलेला आहे.
हिंदी में बता दीजिए.
आज क्यों आपने बहिष्कार किया है?
एक मिनिट, मी थोडं मराठीत पहिले सांगतो की मताचा अधिकार हा लोकशाहीतला सगळ्यात महत्त्वाचा व्यक्ती स्वातंत्र्यातला भाग आहे. पण आता निवडणूक आयोगाच्याच माध्यमातून मशीन हॅक करतात की आपण जे 76 लाख मतं या अंधारात त्यांनी मारून घेतलीत, या सगळ्या मागं मोठं गुपित आहे. दाल में काला आणि डाळच काळी आहे. आणि मताचा अधिकार जेव्हा गायब होतो तर आपण पाहिलं असेल की दिल्लीच्या सीमेवर पोलिसांनी शेतकऱ्यावर कशी लाठीमार केलेला आहे, अश्रुधुराच्या कांड्या कशा सोडलेल्या आहेत, बेरोजगार पोरांवर कशा लाठीमार चाललेला आहे. एकीकडे भारतात आपण लाल बहादूर शास्त्रींनी जय जवान जय किसानचा नारा दिला, पण आज मोदी सरकारमध्ये जवानांनाही मारलं जाते आणि शेतकऱ्यांनाही मारलं जाते, अशी परिस्थिती आपण पाहतोय. जिथं मताचा अधिकारच संपुष्टात आला तिथं लोकांना गुलामगिरीसारखं वागवलं जातं. हे चित्र आज आपण राज्यात आणि देशात मध्ये पाहतोय. मार्कंडवाडीचाच एक उदाहरण नाही तर महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये हे सरकार कसं आलंय आणि कसं एवढा मोठा चमत्कार झाला आणि एवढी मोठी लोकप्रियता कुठून यांच्याजवळ आली हे कळायलाच कारण नाही. आणि म्हणून मार्कंडवाडीने जे सुरू केलं ते महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातली गोष्ट सुरू केली आणि महाराष्ट्रातल्या